नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील सोनार समाजातील दुसाने कुटुंबातील यज्ञा दुसाने या 4 वर्षीय चिमुकलीवर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेची पोलिसांनी निपक्षपाती तपास करून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा याकरिता अमरावती जिल्ह्यातील सोनार समाजातील नागरिक आक्रमक झाले असून त्यांनी अमरावती जिल्हाधिकारी येरेकर अमरावती यांना निवेदन दिले. नराधमाने त्या निरागस चिमुकलीवर अत्याचार केला व तिला ठार मारून टाकले, त्याला ताबडतोब फाशीची शिक्षा द्यावी व सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली.
येथे आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा दुसाने नामक या 4 वर्षीवर एका 24 वर्षीय नराधमाने तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा स्वर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat News च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.